दादर येथे विक्रांत आचरेकर यांच्या वतीने आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. बारा, तेरा आणि चौदा मे दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पार्क जवळच्या पालिकेच्या मैदानावर हा आंबा महोत्सव भरवण्यात आला आहे. या महोत्सवाचे यंदाचे दुसरे वर्ष आहे. आम्रदिंडी हे या महोत्सवाचे खास आकर्षण होतं. शुक्रवारी सायंकाळी ढोल ताशाच्या गजरात पालखीमध्ये आंबे ठेवून छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातील उद्यान गणेश मंदिरात बाप्पा चरणी अर्पण करून या महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. तसेच यावेळी सर्वांनी पारंपरिक पोशाख तर महिलांनी नऊवारी साडी फेटे परिधान करून पालखी सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. नेमकं कसा असणार आहे हा आंबा महोत्सव जाणून घेऊया आणि त्याचबरोबर नेमकं यामध्ये काय काय पाहायला मिळणार आहे. चला तर मग.
ही संकल्पना अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हटलं की गणेश उद्यान मंदिर हे आपण त्याचा उल्लेख करतोच नेहमी. आणि अक्षयतृतीयेनंतर सर्वजण इथे आंब्याची एक नैवेद्य म्हणून गणरायाला अर्पण करत असतात आंबे. आम्ही त्याच पद्धतीने आज पहिली पेढी ही गणरायाला अर्पण करून आम्ही ह्या दिंडीचं सुरुवात करत आहोत. एक आपल्या मालवणी भाषेमध्ये एक गाराणं गाऊन या दिंडीला आम्ही आणि या आम्र आम्रमहोत्सवला आम्ही शुभेच्छा देत आहोत की बाबा गणरायाकडे साकडं करत आहोत की आंबा व्यवसायाकडे जे काही संकट आहे त्या संकट त्यांना बाहेर काढावं आणि या महोत्सवाच्या माध्यमातून जी खुली बाजारपेठ उपलब्ध झाली आहे त्यातून त्यांना चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा, हीच आमची सदिच्छा.
हे बारा गावच्या बारा वहिवाटीचा महाराजा विक्रांत आचरेकरने परवा दुसरा आंबा महोत्सव आयोजित केलेला महाराजा. गेल्या वर्षी जसो प्रतिसाद मिळालेलो हा, यंदाच्या वर्षी पण तसोच मिळू दे रे महाराजा. गेल्या वर्षी जसो शेतकऱ्यांको मोबदला मिळालेलो हा, डायरेक्ट खिशात पैसो गेलेलो हा, सगळे शेतकरी आनंदी हा. या वर्षी सुद्धा तसाच त्यांका भरभराटी मिळू दे रे महाराजा. गेल्या वर्षी जसो लोकांचा प्रतिसाद मिळालेला, प्रेम मिळालेला, अख्खा शिवाजी पार्क दुमदुमून गेलेला, या वर्षी सुद्धा मुंबई महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जसो शेतकरी यंदाच्या आंबा महोत्सवाला गेलेलो हा, तसाच पुढच्या वर्षी सुद्धा येऊ देवा महाराजा.
आम्ही एकंदरीत या कार्यक्रमामध्ये पन्नास स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये तीस स्टॉल आंब्याचे आहेत आणि वीस स्टॉल खाण्याचे आहेत. आंब्याच्या रिलेटेड खाण्याचे बरेच काही पदार्थ ठेवलेले आहेत. व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही पद्धतीचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. तीन दिवसात सांगीतिक कार्यक्रम आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, महिलांसाठी काही विशिष्ट कार्यक्रम ठेवलेले, पाककला स्पर्धा आमचं वैशिष्ट्य कार्यक्रमाचं, आंब्याच्या रिलेटेड इथे पाककला स्पर्धा आयोजित केली जाते. त्याच्यानंतर आमच्याकडे उखाणा स्पर्धा वगैरे आहे. असे बरेच महिलांना त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आंब्याच्या नावाने उखाणे घेणं हे फार एक मोठं वैशिष्ट्य आहे कार्यक्रमाचं. आणि आपण बघत आहोत खूप मोठा प्रतिसाद मुंबईकरांचा मिळत आहे. कार्यक्रम आंबा महोत्सव घ्यावा की न घ्यावा इतपत विचार होता, कारण आंबाच नव्हता मार्केटमध्ये. पण कुठे ना कुठे आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या आंबा व्यावसायिकांना खुली बाजारपेठ परत एकदा उपलब्ध करून द्यावी ह्या वर्षी सुद्धा, आणि संकटात असताना मदत करणं गरजेचं असतं. त्याच दृष्टीने आज परत एकदा आम्ही आंबा महोत्सवासाठी सज्ज होत आहोत. मुंबईकरांना आम्ही विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात सहभाग द्यावा.
Dhananjay Dalvi, news eighteen Lokmat, Mumbai.